धुलिवंदनाच्या दिवशी शासकीय कर्तव्यावर असताना त्यांना सेक्टर 5 करंजाडे या ठिकाणी दोन गटांमध्ये भांडण चालू असल्याचं समजल्यानं पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उद्धव सोळंके या ठिकाणी भांडण सोडवण्यासाठी गेले असता यातील आरोपी राकेश जाधव, जीवन शेरखाने, महेश भोईर, शुभम निर्मल यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून शासकीय कामात अडथळा आणला आणि फिर्यादी यांच्यावर हमला करून फौजदारी पात्र बलप्रयोग करून हमला केला म्हणून भादवी कलम 353, 332, 324, 143, 145, 147, 148, 149 सह पोलीस अधिनियम कलम 37, (1), 3, 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये दिन्या भोईर, कौशिक भगत, राहुल गणपत भोईर, सर्वेश भगत, संत्या, कवऱ्या, भुऱ्या, भूषण, विनू, सुभाष, विघ्नेश, विनायक भगत, सुभाष सर्व राहणार कोळीवाडा इतर 8 ते 10 जण अद्याप फरार आहेत. अधिक तपास पनवेल शहर पोलीस करत आहेत.
शूटिंग शूटिंग.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.